नमस्कार मित्रांनो, मी सुमित म्हात्रे खारीकवाडा ब्लॉग्सच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत आपल्या गावातील कारखान्यामध्ये आपला गणपती बुकिंग करण्यासाठी. तर लवकरच जाऊया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक नसेल केला तर लवकर लाईक करा. तर चला जाऊया. तर मित्रांनो, पाहू शकता आपण पोहोचलो आहोत कारखान्यामध्ये आणि हे आहेत कारखान्याचे ओनर. तर यांच्याशी दोन प्रश्न आपण विचारूया. तर कारखान्यात सर्व मिळून किती गणपती आहेत?
यावर्षी एकंदर 100 मूर्ती कारखान्यात आहेत. पैकी 30-35 मूर्ती या मातीच्या आहेत, बाकी इतर सर्व POPच्या आहेत.
आणि आता हे गणपती पॉलिश चालू आहेत आणि पेंटिंगला कधी घेणार आहात?
साधारण 3 ते 4 दिवसामध्ये व्हाईट आणि बॉडी कलर उडवायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर बाकी इतर कलर भरणे वगैरे, शेडिंग ही कामं चालू होतील.
आणि आता जुलै महिना चालू आहे मित्रांनो. थोड्याच दिवसात जे ऑगस्ट चालू होईल, तर जुलै ऑगस्टच्या मध्ये जे कलरला सुरुवात होणार आहे. आणि बहुतेक इकडे मातीच्या मूर्त्या बनवून झालेल्या आहेत. तर फायनली मित्रांनो, कारखान्यात आतमध्ये आलो आहोत. तर सर्वप्रथम हे पाहू शकता मातीची मूर्ती आहे आणि इकडे POPची आहे. इकडे सर्व मातीच्या मूर्त्या आहेत या खोलीमध्ये. तर सांगितल्याप्रमाणे मातीच्या 40+ मूर्त्या आहेत आणि या खोलीत देखील मातीच्या मूर्त्या आहेत, त्या मी तुम्हाला नंतर दाखवत आहे. आणि आता दुसऱ्या खोलीत जाऊन पाहूया. या खोलीत इतक्या होत्या आणि आता दुसऱ्या खोली देखील फुल भरलेली आहे गणपती बाप्पांनी. आणि हे पाहू शकता किती भारी गणपती बाप्पा आहेत. इकडे समोर पाहू शकता हे सर्व मातीचे गणपती आहेत. आणि पुढे दाखवत आहे मी, हे पाहू शकता POPचा गणपती आहे. आणि हे पाहू शकता या खोलीत आलो आहोत आपण आणि या खोलीत देखील खूप भारी गणपती आहेत. हे पाहू शकता मोरावरचा गणपती आहे, खूप सुंदर आहे दिसायला. आणि इकडे देखील पाहू शकता सर्व जे कलर केलेले आहेत ते बुकिंग आहेत गणपती. जे डोक्याला हिरवा कलर केलेला आहे तो सर्व बुकिंग आहेत गणपती. आणि मित्रांनो, बहुतेक इथे बुकिंग झालेलं आहे सर्व. आणि इथे राम मंदिरच्या असे मूर्त्या बऱ्याच आहेत. हे पाहू शकता अशा टाईपच्या मूर्त्या जे देखील बऱ्याच आहेत. आणि हे पाहू शकता मोठ्या साईजमध्ये जे देखील इथे गणपती आहेत. आणि सर्वात मोठे गणपती पुढच्या ब्लॉगमध्ये आपण पाहू. हे पाहू शकता या खोलीत देखील खूप गणपती आहेत आणि इथे देखील राम मंदिर असे गणपती आहेत. आणि इकडे पाहू शकता सर्वात पहिली मूर्ती जे ती मी बुकिंग केलेली आहे, कारण का जे मला राम मंदिराचं जे बनवायचं आहे डेकोरेशन, तर तो देखील ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवर येईल, तर नक्की पहा. आणि पुढे देखील पाहू शकता किती सुंदर गणपती आहेत, हे पाहू शकता. आणि मित्रांनो, हा पण पाहू शकता कोळी गणपती असा आहे हा. आणि इकडे पाहू शकता केदारनाथ असा गणपती आहे, पाटीचा आहे, केदारनाथचं मंदिर आहे. तर आता पुढे पाहूया आपण गणपती बाप्पा. आणि इकडे पाहू शकता फेटावाला किती सुंदर गणपती आहे. आणि इकडे पाहू शकता राम मंदिर.
पाठी जे रामांची मूर्ती आहे आणि गणपतीच्या पाठी जे राम मंदिर आहे. तर आता पुढे पाहूया. इथे देखील पाहू शकता राम मंदिर असा गणपती आहे. आणि आता पुढच्या खोलीत जाऊया मित्रांनो. त्याआधी आपण गणपती पॉलिश करताना थोडा बघूया, तर तिथे जाऊया. सो ही पहिली खोली होती, ती दुसरी खोली होती. तीन खोल्या जवळजवळ आपण पाहिल्या आहेत. आणि मित्रांनो, आता गणपती पॉलिश करताना पाहूया. तर तिथे जातो आहे मी. आणि हे पाहू शकता काही असा इथे चालू आहे, काही तुटले असेल तर ते जोडतायत आणि फिनिशिंग चालू आहे, कारण का कलर करताना काही प्रॉब्लेम नको येण्यासाठी. आणि मित्रांनो, ही शेवटची खोली आहे. काही मातीचे एवढे गणपती होते. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटने नक्की सांगा, लाईक करा.